अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावाचे भूमिपुत्र संदीप पांडुरंग गायकर यांनी भारतीय सैन्याच्या मराठा बटालियनमध्ये सेवा बजावत असताना जम्मू काश्मीर येथे दहशतवाद्यांशी लढताना त्यांना देशासाठी वीरमरण आलंय. त्यांच्यावर शनिवारी सकाळी अकरा वाजता ब्राह्मणवाडा येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. संदीप गायकर यांचे शव उद्या उधमपूर येथून दिल्लीला आणि मग तेथून पुणे आणि नंतर ब्राह्मणवाडा येथे शनिवारी सकाळी आठ वाजता येणार असून नंतर अकरा वाजता शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. दरम्यान वीर जवान संदीप गायकर यांच्या वीरमरणाची बातमी अकोल्यात आल्यानंतर संपूर्ण अकोले तालुक्यात शोककळा पसरली आहे. अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मनोज बोरसे हे तातडीनं ब्राह्मणवाडा गावात दाखल झाले असून सैन्य दलातील अधिकारी देखील दाखल झाले आहेत. गेल्या चौदा वर्षांपूर्वी ते भारतीय सैन्य दलात भरती झाले होते. अत्यंत शिस्तबद्ध, कर्तव्यनिष्ठ आणि राष्ट्रप्रेमी सैनिक होते. आपल्या कर्तव्य बजावत असताना त्यांनी प्राणांची आहुती देऊन शहीद झाले आहेत. त्यांच्या बलिदानाने संपूर्ण ब्राह्मणवाडा गाव, अकोले तालुका आणि अहिल्यानगर जिल्हा शोकसागरात बुडाला आहे. त्यांचा मृत्यूसमयी वय एकतीस वर्ष होते. त्यांच्या मागे त्यांची आई, वडील, दोन बहिणी, पत्नी आणि दीड वर्षाचा मुलगा असा परिवार आहे. वीर जवान संदीप गायकर यांचा सन दोन हजार तेवीसमध्ये बेलापूर येथे रामदास स्वामी मंदिरात दीपाली यांच्याबरोबर विवाह झाला होता. गेल्या पंधरा दिवसांपूर्वीच वीर जवान संदीप हे अकोल्यातून जम्मू काश्मीरमध्ये गेले होते आणि आज ही बातमी आल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकादास.